सर, ते माझा मित्र म्हणत होता की ट्रॅक्टरexchange करून उपयोग नसतो, माणसानी ना अपग्रेड झालं पाहिजे. ती काय भानगड आहे हो नेमकं?
एक्सचेंज म्हणजे काय? जुन्या टाईपमध्ये आपण जो पाटा वरवंटा वापरायचो तो उघडलेला पाटा वरवंटा देणे आणि नवा कोरा करकरीत पाटा वरवंटा घरी घेऊन येणे. आणि अपग्रेड म्हणजे काय? जो जुन्या टाईपचा पाटा वरवंटा आहे तो देणे आणि नवीन मिक्सर घरी घेऊन येणे. तुम्ही Shetkari काय करता? जुना 575 देऊन नवा 575 घेऊन येतात. का? तर जुन्या ट्रॅक्टरमध्ये काही आपल्याला वाटायला लागलेलं असते की काही ना काही ते प्रॉब्लेम येईल आणि उद्या ते काम करण्यापेक्षा नवा ट्रॅक्टर घेऊन आलो, जेणेकरून आपले अजून 4-5 वर्ष निघून जातील. पण आपण याच्यात अपग्रेड झालोय का? नाही. अपग्रेड कसं होणार की ज्या कंपनीमध्ये दरवर्षी वेगवेगळे अपग्रेड होत असतात, नवीन टेक्नॉलॉजी येत असतात, त्याला अपग्रेड होणं म्हणतात. म्हणजेच जुना 575 देऊन नवा Johndeere घेणं हे अपग्रेड होणं.
Johndeere घ्यायला काय अडचण नाही बरं का सर, पण मला ना 575ची सवय झाली हो. कसं आहे माहिती का, 2-4 वर्षातून बदलतो मी ट्रॅक्टर, होतो 2-2.5 लाखाचा लॉस.
तुमच्या 575 सारखे ना 3-4 वर्षाला Johndeere बदलायची गरजच पडणार नाही. तुम्हाला कमीत कमी 14-15 वर्ष असाच ट्रॅक्टर चालून जाईल. 2-4 वर्षात ट्रॅक्टर बदलता म्हणजे नक्कीच तुम्ही धंद्यावरती ट्रॅक्टर वापरत असाल. खुली किती देता बरं?
6-7 इंच देतो आपण.
Johndeereचा 36 HP जरी ट्रॅक्टर घेतला तुम्ही तरी कमीत कमी 10 इंच खोली देतो. तुमचा नक्कीच हात आपला पट्टीवरतीच असेल ना कायम?
बघा आता, पट्टीव नाही ठेवता मग कुठं ठेवता?
Johndeereमध्ये असं हायड्रोलिक येतं ना, त्याच्यामध्ये तुम्हाला एकदा ड्राफ्ट सेट केला तर तुम्हाला वारंवार त्या पट्ट्यांना हात लावायची गरजच पडत नाही. Johndeereमध्ये ना अजून एक वैशिष्ट्य येतं, ते म्हणजे MKRL, ज्याचा उपयोग काय होतो की तुम्ही एकदा अवजार सेट केलं, त्याची लेवल सेट केली तर तुम्हाला त्या दोन्ही पट्ट्यांना हात लावायची गरज पडत नाही. तुम्ही बटन दाबलं अवजार वर, बटन दाबलं अवजार खाली, म्हणजे पूर्ण शेतामध्ये तुमची लेवल जी आहे ही सेम येते.
तुमचा ट्रॅक्टर घ्यायला काय अडचण नाही बरं का, पण तुमचा ट्रॅक्टर ना इतर कंपन्यांपेक्षा ना 1-1.5 लाखांनी महाग आहे हो.
आता स्प्लेंडर बघा लाख सव्वा लाखामध्ये येते आणि बुलेट 2 ते 2.5 लाखाला जाते, तरी पण घेतात ना बुलेट. तसंच आपलं Johndeereचं आहे. Johndeereमध्ये असे काही फीचर दिलेले आहेत की ज्याच्यामुळं Johndeereची किंमत इतर कंपन्यांपेक्षा जास्त येते. अशी वेगवेगळी माहिती ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या फेसबुक, इन्स्टा व यूट्यूबच्या पेजला फॉलो करा.